होतोय की सुभेदार श्रीमंत मल्हाररावजी होळकर 332वी जयंतीचा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतोय आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या तालुक्यानं प्रतिनिधी केलं आणि आज तो मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथं होतोय. त्यामुळं मी मुरुमगावचं पहिल्यांदा मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय श्री राम शिंदेसाहेब, वरिष्ठ सभागृहाचे सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य, त्याच पद्धतीनं या राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री, आता ज्यांनी आपल्याला 5 कोटीची निधी देण्याची घोषणा केली आणि वर्ग ब मध्ये आपलं हे मुरुम गावचं हे स्मारक स्थळ वर्ग ब मध्ये आपण करून घेऊया, असे जयकुमारजी गोरेसाहेब, त्याचबरोबर आमचे फलटण तालुक्याचे युवा नेतृत्व माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी खासदार, आमचे गुरुवर्य, आमचे नेते प्रल्हाद तात्या साळुंके पाटील, तसेच या समाजावरती प्रचंड प्रेम करणारे, महाराष्ट्रभर आपल्या समाजाचा झेंडा खांद्यावर घेऊन वाहणारे आमचे लक्ष्मणरावजी हाकेसाहेब, आमच्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माझे शिवरूपराजे खर्डेकर साहेब, धैर्यशील दादा कदम साहेब, अशोकरावजी जाधव, नगरपालिकेचे आमचे गटनेते अर्जाप्पा, ज्यांनी यापूर्वीच उल्लेख केला की नेत्यांपासून ज्या घरावरती आप्पांनी प्रेम केलं आणि असंच अखंड प्रेम आप्पा तुमचं आमच्या नेत्यांच्या घरावरती आणि आमच्या घरावरती असू द्यावं, असे आमचे अर्जा आप्पा, माजी विधान परिषद सदस्य माणिकरावजी सोनलकर साहेब, संचालक कृष्णा खोरे विकास महामंडळ, श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर, श्रीमंत अमरजित राजे बारगळ, जहागीरदार तळोदे संस्थान, श्रीमंत शबनम मुजावर सतीश कुंभार साहेब आणि या गावच्या प्रथम नागरिक प्रियंकाताईजी सपकाळ आणि सर्वच उपस्थित मान्यवर संतोषजी बोंद्रे, बजरंग नाना गावडे, अमोल सस्ते, तुकाराम शिंदे, शंकरप्पा माडकर, विलासरावजी नलवडे, पराग बोंद्रे, अभय रुपनवर आणि तसेच आमचे डीके अण्णा पवार, विक्रमप्पा भोसले, सागर कांबळे, सुशांत भैया आणि सर्वच उपस्थित मान्यवर. सर्वांचे आता नावं घेत नाही, कोणाचं नाव राहिलं असलं तर मला माफ करावं. आज आपण जे सुभेदार मल्हाररावजी होळकर ज्या जन्मभूमीत जन्मले, ज्या या मातृभूमीत, त्या गावामध्ये, मुरुम गावामध्ये त्यांचा जन्म झाला, या पवित्र मातेला माझं पहिलं नमन स्मरण करतो, कारण त्या माती ह्या फलटण तालुक्यात आहे, या फलटण तालुक्यातलं मुरुम गाव आहे आणि आम्हाला आदर्श आहे, आम्हाला स्वाभिमान आहे की या सुभेदार मल्हाररावजी होळकर साहेबांनी अतिशय होळकर महाराजांनी अतिशय मोठं काम केलंय, अटकेपार झेंडा लावण्याचं काम केलंय आणि एक धनगर समाजाचा, माझ्या समाजाचा एक पुरुष, महापुरुष की ज्यांनी अटकेपार झेंडा लावला आणि या देशाला, या स्वराज्याला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला सहकार्य करण्याचं काम, ताकद देण्याचं काम सुभेदार मल्हारराव होळकर महाराजांनी केलं. आणि हीच प्रेरणा, हीच ताकद घेऊन आम्ही निश्चितपणानं फलटण तालुक्यात आता आपण आप्पा जसं म्हणला त्या जन्मस्थळाला या तालुक्याचा आमदार म्हणून निश्चितपणाने जो फंड आपल्याला लागेल आणि मला जेवढा त्यातनं शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त फंड देण्याचा मी प्रयत्न नाही नक्की करीन, कारण तो आपला स्वाभिमान आहे, आपली ताकद आहे, आपली एनर्जी आहे आणि ही पूर्ण देशापर्यंत पोहोचली पाहिजे, देशापर्यंत आपल्या मुरुमचं नाव पोहोचलं पाहिजे. एवढाच शब्द मी या निमित्तानं देतो, अधिक वेळ घेत नाही. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे, कार्यक्रम लांबवत नाही. पुन्हा एकदा मी आपल्या सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांना मी मनापासून अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय श्री रणजित सिंह हिंदुराव नाईक निंबाळकर साहेब, माजी खासदार, हे या ठिकाणी आपणाला मार्गदर्शन करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी दादांचं स्वागत करूया. जिद्दीचं नाव म्हणजे खासदार साहेब, आत्मविश्वासाचं नाव म्हणजे खासदार साहेब.
महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती नामदार श्री राम शिंदे साहेब, उपस्थित ज्यांनी या गावासाठी विकासासाठी सुरुवात जे केले ते माझे मित्र ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, उपस्थित फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमदार सचिनजी पाटील, याचबरोबर ज्यांनी प्रास्ताविकामध्ये सुभेदार मल्हारराव होळकर यांची महती सांगितली ते माजी आमदार श्री रामोरी रुपनवर साहेब, कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर साहेब, भूषणजी होळकर साहेब, अमरजीत राजे बारगळ, पंचायत समितीचे को-बीडीओ सतीश कुंभार साहेब, किरण सपकाळ साहेब, प्रल्हाद साळुंके पाटील, शिवरूपराजे खर्डेकर, धैर्यशील दादा, अमरसिंह नाईक निंबाळकर, सुशांत निंबाळकर, बजरंग गावडे, पिंटू युरे, सागर कांबळे, रामहरी रुपनवर, अक्षय रुपनवर, विक्रम अप्पा, माडकर अप्पा, DK Pawar, Ashokrao Jadhav, Govindrao Devkate, माझ्याकडून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं क्षमा करा. जे आमचे सामाजिक चळवळीत काम करणारे माझे मित्र प्राध्यापक हाके, विलास भाऊ आणि यदा कदाचित माझ्याकडे कोणाचे नाव घ्यायचं राहिलं असल्यास मी सगळ्यांची क्षमा मागतो. उशीर खूप झालेला आहे. मी संयोजकांना विनंती केली होती की माझं भाषण कट करून माननीय नामदार <clears throat> Shinde साहेबांना बोलण्यासाठी सांगावं. पण आता तालुक्याचा कार्यक्रम आहे आणि मी बोललो नाही तर गैरसमज होईल, त्यापेक्षा 2 मिनिटं बोलण्याचं विनंती त्यांनी केली. मी मागच्या आठवड्यातच शिंदे साहेब, मी गोरे साहेबांची इथं आपण या संदर्भामध्ये मिटिंग घेतली. मी होतो, गोपीचंद पडळकर साहेब होते आणि बरेचसे त्या ठिकाणचे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याच दिवशी निश्चय झाला की याला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यायचा आणि क वर्गाच्या ठिकाणी ब वर्ग करायचा. आज आपण आलाय, मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्या दालनामध्ये शिंदे साहेब याच्या संदर्भामध्ये आपण बैठक लावावी. मी असतील, आमदार सचिन पाटील असतील, जयकुमारजी गोरे असतील आणि या समितीमध्ये काम करणाऱ्या या गावातील आणि आसपासच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपण बोलवूया आणि या निश्चितपणे या भागामध्ये ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवींची स्मारकं उभं राहिली, आई सावित्रीबाईंची स्मारक आता गोरेसाहेब उभे करतायत, त्याच धर्तीवर या भागाचं, या गावामध्ये सुभेदार श्रीमंत मल्हारराव होळकर यांचं स्मारक दमदार ताकदीने देखणं स्मारक उभं करायचं काम आपण सर्वांनी मिळून करूया. या गावाचाही विकास, गावाच्या अंतर्गत रस्त्यांचा विकास, माळशिरसचे आमदार या ठिकाणी उत्तमराव जानकर साहेब आलेले आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या भागामधल्या या स्मारकामुळे या गावाचंही नाव संपूर्ण देशभर कसं जाईल आणि मुरुम आणि मुरुम पंचकृषीचा विकास कसा केला जाईल, मोठे रस्ते या ठिकाणी कसे ते आले जाईल, आराखडा करताना गावच्या गटरापासून आपल्याला पिण्याच्या पाण्यापर्यंत लोक आल्यानंतर लोकांना, हजारो लोक कार्यक्रमाला आल्यानंतर लोकांची उपस्थिती, त्यांची उठबट करण्याची व्यवस्था सगळे बघावं लागणार आहे. आणि एकंदरच संपूर्ण स्मारकासहित या मुरुमच्या आसपासच्या 4 वाड्याचा समावेश करून या विकासाचा आराखडा आपल्याला मांडावा लागणार आहे. मग आपण निर्णय घ्याल, 30 कोटी घ्या, 100 कोटी रुपये घ्या, ते आणण्याचा आपण सर्वांनी एकदा आदेश दिले. गोरे साहेब आणि गोरे साहेबांच्या खात्यामार्फत या निश्चितपणे सुभेदार मल्हारराव होळकर या स्मारकाचा जीर्णोद्धार होईल आणि त्यांनी शब्द दिलेला शब्द पाळला जाईल अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही या ठिकाणी देतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी जायचं असल्यामुळे मी माझे दोन शब्द आवर्ते घेतो. आदरणीय शिंदे साहेबांना मी या ठिकाणी बोलण्याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी नुकतंच उपस्थित असलेले आदरणीय श्री उत्तमराव शिवदास जानकर साहेब, सदस्य विधानसभा यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी मी आदरणीय कुंभार साहेब यांना विनंती करतो की त्या या ठिकाणी आदरणीय जानकर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. आदरणीय श्री उत्तमरावजी शिवदास जानकर साहेब, सदस्य विधानसभा यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. तत्पूर्वी अध्यक्ष भाषणाच्या अगोदर आदरणीय एक सूचना. नवनाथ उद्योग समूह मगरवाडी, तालुका बारामतीचे उद्योजक संग्रामभाऊ तानाजीराव सोरटे यांचे चिरंजीव देवेंद्र भैया संग्राम सोरटे यांच्याकडून या स्मारकासाठी 1 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानंतर तो चेक सभापती महोदयांच्या मार्फत या स्मारकासाठी ॲडव्होकेट गोविंद देवकाते आणि शंकरराव माडकर अप्पा यांच्याकडे या ठिकाणी सुपूर्द होत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत करूया. या स्मारकासाठी नवनाथ उद्योग समूह मगरवाडी, तालुका बारामतीचे उद्योजक संग्राम भाऊ तानाजीराव सोरटे यांचे चिरंजीव देवेंद्र भैया संग्राम सोरटे यांच्याकडून 1 लाख रुपये या स्मारकासाठी देणगी आलेली आहे. धन्यवाद. या ठिकाणी उत्सव कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार. तदनंतर अत्तराने कपड्याला सुगंधित करणं ही काही मोठी गोष्ट नाही, पण आयुष्याची खरी मजा तर तेव्हाच येते जेव्हा आपलं आयुष्य कर्तबगारीनं सुगंधित होतं. आपल्या कर्तृत्ववान कार्यशैलीतून स्वतःसोबत जनसामान्यांचं जीवन सुगंधित करणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आदरणीय नामदार प्राध्यापक श्री राम शंकर शिंदे साहेब, सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी आपलं अध्यक्ष मनोगत व्यक्त करतील.
श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या 332व्या जयंतीच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, आपल्यामध्ये आत्ताच भाषण करून गेले असे जयकुमार गोरे, राज्याचे ग्रामविकास मंत्री, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर उपस्थित असलेले आपले आमदार सचिन कांबळे पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी आमदार आदरणीय रामहरी रुपनर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, प्राध्यापक लक्ष्मण हाकेसर, शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर उपस्थित असलेले माणिकराव सोनवलकर, प्रल्हादराव साळुंके पाटील ज्येष्ठ नेते, शंकरराव माडकर, अमरजीत बारगळ, आपल्या गावचे सरपंच प्रियंकाताई बोंद्रे, उपसरपंच संतोष बोंद्रे, उपस्थित असलेले व्यासपीठावरती सन्माननीय व्यक्ती, संयोजन समितीचे सर्व सदस्य, ॲडव्होकेट गोविंद देवकते. प्रथमतः मी थोर पराक्रमी प्रखर राष्ट्रपुरुष स्वराज्य विस्तारकाचे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. सभा बराच वेळ झाला सुरू आहे, परंतु या संयोजन समितीने 332वी जयंती आहे. मला वाटतं गेल्या 5-10 वर्षाच्या कालखंडामध्येच या जयंतीला सुरुवात झाली. दरम्यान 300 325 वर्ष काय झालं हे तुम्हाला माहित नाही आणि मलाही माहित नाही, पण ही जमीन एवढी पवित्र आहे. होळकरशाहीचा जिथे उगम झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मराठेशाहीचा जो लढा मोगलांच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरामध्ये गेला आणि जे काही मराठेशाहीचे जे काही पराक्रमी सुभेदार होते त्या मल्हाररावांची ही जन्मभूमी आहे. पण या जन्मभूमीमध्ये खऱ्या अर्थानं ही अडगळीत पडली म्हणा, दुर्लक्ष झालं म्हणा, की त्या त्या परिस्थितीमध्ये काय झालं हे माहीत नाही, परंतु अशा एका थोर राष्ट्रपुरुषाची आपण ही पवित्र भूमी आहे. राजकीय काही चर्चा झाली, शंकरराव माडकरांनी सांगितलं राजकारण करू नका, त्यामुळं मला असं वाटतं की निश्चित स्वरूपामध्ये शेवटी या पवित्र भूमीकडे लक्ष जर द्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला ही प्रेरणास्थळ आहे. आणि म्हणून तुमची आमची कोणी जाणीव ठेवतं का नाही मला माहित नाही, पण 332 वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो, हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो.
मी ज्यावेळेस मराठी साहित्य संमेलनाच्या प्रसंगी सभापती म्हणून महाराष्ट्राचा दिल्लीमध्ये उपस्थित होतो, त्यावेळेस तेथे प्रमुख भाषणामध्ये उल्लेख झाला, तालकटोरा स्टेडियममध्ये ती जी काही छावणी होते दिल्लीमध्ये, होळकरांची छावणी, त्यामध्ये ते तालकटोरा स्टेडियम होतं आणि तिथलं तख्त काबीज करायचं काम मल्हारराव होळकरांनी केलं होतं, यशवंतराव होळकरांनी केलं होतं. आणि म्हणून अशा एका थोर पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत. पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, हजार वर्ष ही तुम्हा आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा, भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. खरं तर वास्तविक पाहता ग्रामविकास मंत्री यांनी सांगितलं, मला वाटतं ॲडव्होकेट आमचे देवकाते तर खूपच त्याच्या पाठीमागे असतात. निवडणूक लागायची जवळ आली तरी म्हणले शेवट का म्हणे एवढी सही घेऊन द्या गिरीश महाजन साहेबांची, 30 कोटीचा आराखडा प्रलंबित आहे. त्यावेळेस तर मी काही आमदारच होतो, मलाही निवडणूक लढवायची होती, त्यामुळं पर्यटन विभागाकडे आपला तो प्रस्ताव प्रलंबित आहे. आराखडा तयार झालाय, 2 एकर जागा आपल्याला मिळाली. आज राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी 5 कोटीची नवीन आणखी ॲडिशनल घोषणा केली, ती 30 कोटी सोडून. त्यामुळे त्या 30 कोटी तर 5 कोटी लोकांना असं वाटलं, तुम्ही सांगितलं 30 कोटी, त्यांनी जाहीर केलं 5 कोटी, तुम्हाला वाटलं 30 कोटी 5 कोटी आलं का काय, पण 30 प्लस 5 आहे आणि मी सभापती म्हणून आज हजर आहे. नोंदी घेतोय मी, मी माझं कामच आहे नोंद घेणं. आणि आप्पा म्हणले की तुम्ही पहिल्यांदाच आले, बरोबर आहे, मी पहिल्यांदाच आलोय, त्याच्यामुळे सभापती झाल्यानंतर पहिल्यांदा आलो ही पण महत्वाची गोष्ट आहे. आणि आप्पा मी योग्य वेळेला आलोय, मध्ये आधी येऊन काही उपयोग होत नव्हता, फक्त बारगळ आले, शिंदे आले, एवढीच चर्चा झाली असती. कुठे बारगळ साहेब, एवढीच चर्चा झाली असती. आता मी नोंदी घेतोय आणि माझ्या समोरच सगळी चर्चा होणार आहे. खासदार साहेबांनी देखील सांगितलं की आता तुमच्याच दालनात बैठक बोलवा, म्हणून तर हजर आहे मी. त्यामुळं खऱ्या अर्थानं हा मल्हारराव होळकरांचा जो काही अटकेपार झेंडा लावण्याचं काम केलं, अनेक लढाया जिंकल्या, अपराजित सुभेदार म्हणून जी त्यांची ख्याती आहे. आणि मग आपल्या या भागामध्ये जन्म झालेला व्यक्ती 332 वर्षापूर्वी त्यावेळेस काय वाहनं असतील, काय रस्ते असतील, काय ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था असेल, हे जरा कल्पना करा.
आणि मग अशा एका व्यक्तीचा आपल्याला या भागामध्ये, परिसरामध्ये जर विकास करायचा असेल तर त्यांच्या नावावर तर 4च गुंठे जागा आहे. पण माणूस प्रतिकूल परिस्थितीवर कसा मात करतो हे मल्हारराव होळकरांचं चरित्र आणि त्यांचे इतिहासातले धडे जर वाचले तर तुम्हाला आम्हाला लक्षात येतं. 4 गुंठ्यात जागामध्ये मामाच्या गावी गेले. मामाच्या गावी गेल्याच्या नंतर बारगळांनी त्यांना सांभाळलं. वडील गेल्याच्या नंतर अतिशय लहान वयामध्ये, आणि त्यांना सांभाळल्याच्या नंतर शेवटी त्यांच्या अंगातच ती रग होती ना, ती त्यांना शांत बसून देत नव्हती. माझ्यापेक्षा हाके सरांनी अजून जास्तीत चांगलं सांगितलं असतं. आणि त्यामुळं त्यांनी पूर्ण माळवा प्रांत जिंकला आणि माळवा प्रांताचे ते राजे झाले. त्यानंतर त्यांनी अहिल्यादेवींना धडे दिले. अहिल्यादेवींनी 28 वर्ष कारभार केला. पण मल्हाररावांचा इतिहास हा दैदिप्यमान इतिहास आहे आणि ते मूळ आपल्या गावचे कोळ आणि मुरुमचे, त्या परिसराचा, या भूमीचा प्रचंड चांगल्या पद्धतीनं विकास झाला पाहिजे. शिवसृष्टीच्या धर्तीवर स्वराज्याचा विस्तारक म्हणून मल्हार सृष्टी होण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यावरती लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून शासनाने 2 एकर दिलेले, 2 एकर मध्ये हे काम भागणार नाही. इतिहास जर म्हटलो आपण तर दिल्लीचा तख्त गाठून परत अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जर गेले असतील मल्हारराव होळकर तर त्यांचा सृष्टीचा तेवढा विकास देखील त्याच प्रमाणात झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपल्याला यापुढील कालखंडामध्ये काम करावं लागणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा जो काही मराठेशाहीचा इतिहासाचा विस्तार आणि जे कार्य त्या कालखंडामध्ये त्यांनी केलं तर ते मल्हारराव होळकरांच्या संदर्भामध्ये आता माझी जबाबदारी आहे आणि मला पदही जबाबदारीचे आहे. दोन्ही गोष्टी जबाबदारीने पार पाडायच्या. त्यामुळं 30 कोटीचा प्रलंबित नदी असेल, आता हे मला वाटतं शिवना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत अधिकृत, आता ते ग्रामविकास मंत्री असल्यामुळे मी अतिरिक्त सांगण्याची काही आवश्यकता नाही. फक्त डिले झाला तर मी स्मरणपत्र त्यांना देईन. आता आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या 333व्या जयंतीच्या पूर्वी या कामकाजाला सुरुवात होईल आणि त्या संदर्भामध्ये जो आराखडा तयार झालेला आहे का आणि एवढी 2 एकर जागा त्याला सफिशियंट आहे का, मला वाटतं माडकर साहेब अधिकची जागा राज्य सरकारला इथे घ्यावी लागेल आणि ती संपादित करण्याच्या संदर्भामध्ये देखील खासदार साहेब माझ्या दालनात ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस आणखी जागा आपल्याला, आणि तुम्हीच सांगितलं 136 एकर जागा होळकरांचीच आहे, पण ती आता सरकार जमा झाली शेती महामंडळाकडे, आता ती पुन्हा परत घ्यायची वेळ आली आणि त्याच्यासाठी मी सभापती आहे.
माझं काम फक्त निर्देश देणं असतं, मंजूर करणं नसतं. आणि माझ्या निर्देशाचं पालन करणं हे समोरच्यांच्यावरती जबाबदारी असते. म्हणजे आता तुम्हाला समजले मला काय म्हणायचे. अलीकड काय काळात काही लोक सांगतात की मला राजशिष्टाचार कळत नाही म्हणून सांगतोय. मी राजशिष्टाचाराचा मंत्री देखील होतो 2-2.5 वर्ष. त्यामुळं निश्चितपणे या भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अतिशय निसर्गरम्य ठिकाण देखील आहे, नदीला पाणी वाहतंय, नीरा नदी आहे, पलीकडे होळ आहे, अलीकडे मुरुम आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मल्हारराव होळकरांची जी मल्हार सृष्टी आपल्याला उभारण्याच्या संदर्भामध्ये देखील कारवाई करावी लागणार आहे. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची देखील 300वी जयंती होत आहे. ती देखील धूमधडाक्यामध्ये गेली वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असताना तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रम होत आहेत. देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री अनेक वेळा त्यांचा नामोल्लेख करत असताना आपल्याला दिसते. मोगलांच्या आक्रमणामध्ये अनेक आपला धर्म वाचवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची खऱ्या अर्थाने ही 300वी जयंती आहे. माननीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान यांना देखील मी निमंत्रण दिलेलं आहे आणि त्या निमंत्रणावरून खरं तर माजी मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे यांच्या प्रयत्नांनी 1996 साली आपण तत्कालीन राष्ट्रपती महामहिम शंकरदयाळ शर्मा चोंडीला आले होते आणि त्यामुळे आता पंतप्रधान येणं बाकी आहे आणि 300वी जयंती आहे. मला वाटतं बिरसा मुंडा, त्याचबरोबर बंजारी समाजाच्या देवी काय ना पोहरा देवी या ठिकाणी ऑलरेडी मला जेवढं माहिती तेवढं सांगतो की पंतप्रधानांनी तिथं भेटी दिलेल्या आहेत आणि म्हणून आता खरं तर आपण निमंत्रण दिलेलं आहे, तिथे देखील मोठं वुमन पॉवरमेंट स्टेशन झालं पाहिजे. जसं सरदार वल्लभभाई यांचा युनिटी ऑफ स्टॅच्यू झालेला आहे, त्यामुळे ती देखील आपण चोंडीमध्ये मागणी करतो. यामुळं आपण देखील या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपणही आता 31 मेला तिकडे येणार आहात आणि म्हणून मल्हारराव होळकरांचं देखील की मल्हारराव होळकरांच्या मुळे अहिल्यादेवी घडल्या आणि मल्हारराव होळकर हे खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू होते, हे खऱ्या अर्थाने उगम होते, म्हणून होळकरशाही अस्तित्वात आली आणि म्हणून त्यांचं देखील हे स्थळ दुर्लक्षित राहता कामा नये, त्याच्याकडे देखील शासनाला लक्ष देण्यासाठी मी वारंवार पाठपुरावा करेल, वारंवार लक्षात आणून देईल आणि वेळ प्रसंगी त्या डायसवरून निर्देश देण्याची वेळ आली तरी मी निर्देश देईल. एवढंच या निमित्तानं आपल्याला जयंतीच्या निमित्तानं सांगतो. खऱ्या अर्थानं अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेलं हे स्थळ आपण सर्वांच्या प्रयत्नाने हे पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ आणि तुमचं, आमचं, सर्वांचं, संपूर्ण या देशाचं आणि राज्याचं प्रेरणास्थळ म्हणून हे मल्हारराव होळकरांचं जन्मस्थळ आपल्याला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चितपणे करूया. आणि म्हणून येणाऱ्या पिढीला सातत्यानं हे स्थळ प्रेरणा देणारं ठरेल. हे स्थळ श्रद्धा आणि निष्ठा आपल्याला या ठिकाणी आल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटेल अशा स्वरूपाचं हे स्थळ भव्य दिव्य उभारण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपण सर्वजण प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. संयोजन समितीने विशेष करून ॲडव्होकेट देवकतेंनी मला निमंत्रण दिलं. आपण जो काही संयोजन समितीच्या वतीने मान सन्मान आणि यथोचित सत्कार केला, मी आणि व्यासपीठाच्या वतीने आपलं सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा जयंतीच्या निमित्तानं मी मल्हारराव होळकरांना विनम्र असं अभिवादन करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. की आपण.